शेळकेवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच सौ रंजना बबनराव सावंत यांचे चिरंजीव निलेश बबनराव सावंत, शेळकेवाडी ग्रामपंचायतच्या सदस्या सौ वैशाली मच्छिंद्र जगताप यांचे चिरंजीव पृथ्वीराज उर्फ विठ्ठल या दोघांचा वाढदिवस शेळकेवाडी येथे जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय रामदास सावंत व मित्रपरिवार यांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला. तसेच युवा नेते निलेश सावंत व पृथ्वीराज उर्फ विठ्ठल जगताप यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच युवकासाठी येणाऱ्या काळामध्ये व्यायामशाळेचे बांधकाम होणार आहे, तरी नवीन बांधकाम इमारतबाबत आपण पाठपुरावा करावा असे त्यांना सुचवण्यात आले. यावेळी ऋषिकेश जगताप, मेजर श्री संजय साळुंके, युवकांचे मार्गदर्शक युवा नेते पंकज पाटील, अवधूत जगताप, संदीप सूर्यवंशी, वरद जाधव, ओंकार सावंत, राजवर्धन सावंत तसेच श्री दास दिगंबर महाराज यांचे शिष्य युवकांचे नेते माननीय पंकज पाटील यांनीसुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. युवकांचे मार्गदर्शक माननीय श्री ऋषिकेश जगताप व माननीय रामदास सावंत यांनी येणाऱ्या काळामध्ये जनजागृती करण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी आणि चुकीच्या कामाबाबत आणि अन्यायाविरोधात आवाज उठवण्याबाबत युवकांना आवाहन करण्यात आले. याबाबत निलेश सावंत, पृथ्वीराज उर्फ विठ्ठल जगताप यांनीसुद्धा पुढाकार.
मी रामदास सावंत, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य. आज असा योगायोग आलाय की शेळकेवाडी गावचे नूतन उपसरपंच सौभाग्यवती रंजना बबन सावंत यांचे चिरंजीव युवा नेते निलेश सावंत आणि ग्रामपंचायतचे सदस्य सौ वैशाली मच्छिंद्र जगताप यांचे चिरंजीव विठ्ठल जगताप या दोघांचाही एकत्र आज वाढदिवस आलेला आहे. आमच्या सर्व गावकरी तरुण मंडळ, मित्रमंडळ, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्या दोघांनीही आपल्या युवा नेतृत्वामध्ये गावातील युवाची सर्व जबाबदारी घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये गावामध्ये एक नवीन व्यायामशाळा निर्माण व्हावी असा आम्ही त्यांच्या पुढे संकल्प मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. मी रामदास सावंत, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य. आज असा योगायोग आलाय की शेळकेवाडी गावचे नूतन उपसरपंच सौभाग्यवती रंजना बबन सावंत यांचे चिरंजीव युवा नेते निलेश सावंत आणि ग्रामपंचायतचे सदस्य सौ वैशाली मच्छिंद्र जगताप यांचे चिरंजीव विठ्ठल जगताप या दोघांचाही एकत्र आज वाढदिवस आलेला आहे. आमच्या सर्व गावकरी, तरुण मंडळ, मित्रमंडळ, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्या दोघांनीही आपल्या युवा नेतृत्वामध्ये गावातील युवाची सर्व जबाबदारी घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये गावामध्ये एक नवीन व्यायामशाळा निर्माण व्हावी असा आम्ही त्यांच्या पुढे संकल्प मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. मी RAMDAS SAWANT, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य. आज असा योगायोग आलाय की शेळकेवाडी गावचे नूतन उपसरपंच सौभाग्यवती रंजना बबन सावंत यांचे चिरंजीव युवा नेते निलेश सावंत आणि ग्रामपंचायतचे सदस्य सौ वैशाली मच्छिंद्र जगताप यांचे चिरंजीव विठ्ठल जगताप या दोघांचाही एकत्र आज वाढदिवस आलेला आहे. आमच्या सर्व गावकरी, तरुण मंडळ, मित्रमंडळ, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्या दोघांनीही आपल्या युवा नेतृत्वामध्ये गावातील युवाची सर्व जबाबदारी घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये गावामध्ये एक नवीन व्यायामशाळा निर्माण व्हावी असा आम्ही त्यांच्या पुढे संकल्प मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.
गावचे भावी नेतृत्व विठ्ठल जगताप व निलेश सावंत यांचा वाढदिवस जय हिंद सेनेचे नेते रामदास नामदेव सावंत यांच्याकडून साजरा करण्यात आला. गावचे भावी नेतृत्व विठ्ठल जगताप व निलेश सावंत यांचा वाढदिवस जय हिंद सेनेचे नेते रामदास नामदेव सावंत यांच्याकडून साजरा करण्यात आला.